आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आदिवासी बांधवांना शबरी घरकुल योजनेचा लाभ द्या, आदिवासी संघटना आक्रमक. मुख्यमंत्र्यांनी दिलेले आदेश अधिकारी मानत नाही, राष्ट्रवादीच्या आदिवासी आघाडीचा गंभीर आरोप. धुळे शहरातील काही आदिवासी बांधवांनी शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळावी यासाठी धुळे महानगरपालिकेकडे अर्ज व संपूर्ण प्रस्ताव सादर केला होता. धुळे महानगरपालिकेतील उपअभियंता बांधकाम विभाग यांनी सदर प्रस्ताव पुढील कारवाईसाठी आदिवासी प्रकल्प विभागाकडे वर्ग केला. मात्र आदिवासी प्रकल्प विभागाच्या वतीने काही लोकांची घराची पाहणी केली, मात्र काही ठिकाणी पाहणी न करताच निघून गेलेत. या प्रकरणी राष्ट्रवादीच्या आदिवासी आघाडीने आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याशी पत्रव्यवहार केला. त्यानंतर आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी संबंधित विभागाला लेखी आदेश देऊनही पात्र लाभार्थ्यांच्या घरी पाहणी करण्यासाठी अधिकारी गेलेच नाही. त्यामुळे संतप्त आदिवासी संघटनांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं. येणाऱ्या काळात जर पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा गंभीर इशारा देखील यावेळी आदिवासी संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.